आज शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस. अध्ययन अध्यापनास उपयुक्त साहित्य निर्मिती करणे हा आजचा मुख्य उद्देश. यासाठी आम्ही पुढील कृती घेतल्या. छोट्या गटाला मुखवटे तयार करणे व ठसा चित्र तयार करणे या ॲक्टिव्हिटी घेतल्या गेल्या. छोट्या छोट्या मुलांनी बोटांच्या ठशाच्या सहाय्याने झाडाचे चित्र, पानांच्या ठशाच्या सहाय्याने ठसा चित्र तयार केले. काही विद्यार्थ्यांनी मुखवटे तयार केले. मोठ्या गटाने कागदांच्यापासून शैक्षणिक साहित्य निर्मिती केली. यामध्ये काही कृती विद्यार्थ्यांनी अध्ययनासाठी उपयोगी पडतील अशा दृष्टीने कृती कार्ड्स, पझल्स तयार करण्यात आले. काहींनी चार्ट तयार केले आणि बघता बघता शैक्षणिक साहित्य तयार झाले. हे आहे आमच्या मुलांनी तयार केलेले शैक्षणिक साहित्य. पहा तर मग यांनी त्यांची सांगितलेली माहिती कशी आहे ती.
नमस्कार, मी श्रावण राजन मालुसरे. मी शैक्षणिक साहित्यामध्ये टेन्स बनवलेले आहे, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता ह्या काळांमध्ये, ह्या तिन्ही काळांमध्ये अजून काही काळ असतात. Simple present, simple past, simple future. आणि ह्याच्यामध्ये मी वाक्य बनवलेले आहे.
माझे नाव आदिती पंढरीनाथ मालुसरे. मी शैक्षणिक साहित्यामध्ये ऑपोजिट वर्ड्स केलेले आहेत, जसं की good, bad, former, later, give, take, old, new.
मी शैक्षणिक साहित्यामध्ये अनेक विरामचिन्हे दाखवली आहेत, जसे की योजक चिन्ह, अल्पविराम, कोष्टक चिन्ह, अपविराम.
मी इथं वाक्य बनवलं आहे. Who are you? Your name? What is your name? Where do you live?
शैक्षणिक साहित्यामध्ये त्रिकोणावर त्रिकोणी संख्या लिहिलेली आहे, जसे की 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45 असे.
शैक्षणिक साहित्यामध्ये समानार्थी शब्द बनवलेले आहेत, जसे की वडील, पिता, एकी, एकजूट, नट, अभिनेता, निखारा, अंगारा.
मी शैक्षणिक साहित्यामध्ये कंदील बनवले आहेत व त्याच्यावर मूळ संख्या लिहिली आहे, जसे की 2, 3, 5, 7, 11.
एक कंदील करून विरुद्धार्थी शब्द लिहिले आहेत. बाण, बेभान, शरम, बेशरम, पक्ष, विपक्ष. धन्यवाद.
आवडली का आमच्या विद्यार्थ्यांची साहित्य निर्मिती? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.